विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती याकरिता जी लिपिक शिपाई हमाल याकरिता जी परीक्षा होणार आहे यावर आधारित एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत पंचवीस गुणांसाठी. लक्षात घ्या, क्वालिटी क्वेश्चन आपण यामध्ये इन्क्लूड केले आहेत. ज्या पद्धतीने सिलेबस दिला आहेत तेच क्वेश्चन आपण यामध्ये इन्क्लूड केले आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर प्रश्न क्रमांक एक आहे, चांदोली या जलाशयाचे नाव खालीलपैकी काय आहे? आपले ऑप्शन आहेत लक्ष्मी सागर, मुक्ताई सागर, वसंत सागर की मोडक सागर. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वतः देखील ट्राय करू शकतात. व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि स्वतः ट्राय करायचा आहे. तर लक्षात घ्या, चांदोली या जलाशयाचे नाव आहे ऑप्शन क्रमांक तीन वसंत सागर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, महाराष्ट्रामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? सहा, सात, आठ की नऊ? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रामध्ये एकूण सात कटक मंडळे आहेत. नेक्स्ट, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? ऑप्शन आहेत नंदुरबार, गोंदिया, गडचिरोली की भंडारा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गडचिरोली हा जो जिल्हा आहे तो सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन तयार करण्यात आला आहे. नेक्स्ट, मुदखेड डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहेत लातूर, रत्नागिरी, नागपूर की नांदेड. तर लक्षात घ्या, मुदखेड हा जो डोंगर आहे तो ऑप्शन क्रमांक चार नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, देहू आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? ऑप्शन आहेत कृष्णा, कोयना, इंद्रायणी की बिंदुसरा. आपण व्हिडिओ पॉज करून उत्तर देऊ शकतात. तर लक्षात घ्या, देहू आळंदी ही जी शहरे आहेत ती ऑप्शन क्रमांक तीन इंद्रायणी नदीच्या काठावर आहे. नेक्स्ट, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहेत सातारा, रत्नागिरी, अहमदनगर की बीड. तर मार्लेश्वर हा जो धबधबा आहे तो ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, तुळजा भवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद की सोलापूर. तर लक्षात घ्या, तुळजा भवानी मातेचे मंदिर हे ऑप्शन क्रमांक एक उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? ऑप्शन आहेत अरुणाचल प्रदेश, आसाम, उत्तराखंड की त्रिपुरा. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक दोन आसाम हे योग्य उत्तर आहे. सॉरी, दिसपूर ही जी आहे ना विद्यार्थी मित्रांनो, चार ऑप्शन आहेत, यापैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे खाली कमेंट करायचं आहे. कारण की अरुणाचल प्रदेशची इटानगर आहे, उत्तराखंडची जी कॅपिटल आहे ती डेहराडून आहे. आता आसाम आणि त्रिपुरा यापैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे खाली कमेंट करा, तुमच्यासाठी होमवर्क आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये अठ्ठावीसवे राज्य खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन आहे छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड की तेलंगणा.
तर लक्षात घ्या, भारतामध्ये जे अठ्ठावीसवे राज्य आहे ते आहे झारखंड, ज्याची कॅपिटल आहे रांची. उत्तराखंडचे आहे डेहराडून, छत्तीसगडचे आहे रायपूर आणि तेलंगणाची कॅपिटल आहे हैदराबाद. मी तुम्हाला जी अधिकची माहिती सांगतोय ना ती काळजीपूर्वक बघा, कारण की प्रश्नाच्या अनुषंगाने किती प्रश्न तयार करू शकतात असा आपण अभ्यास करणार आहे. नेक्स्ट, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? ऑप्शन आहेत अरुणाचल प्रदेश, केरळ, कर्नाटक की गोवा. तर कोकणी ही जी भाषा आहे ती ऑप्शन क्रमांक चार गोवा या राज्यामध्ये बोलली जाते. गोव्याची कॅपिटल आहे पणजी, कर्नाटकची बँगलोर, केरळ तिरुवनंतपुरम आणि अरुणाचल प्रदेशचे आहे इटानगर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे? ऑप्शन आहेत नेपाळ हिमालय, काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय की निलगिरी पर्वत. तर केटू हे जे पर्वत शिखर आहे ते ऑप्शन क्रमांक दोन काश्मीर हिमालयमध्ये आहे. नेक्स्ट, बोकारो झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर लक्षात घ्या, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन झारखंड राज्यामध्ये बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र आहे. आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला कोळसा कॅपिटल म्हणून जर विचारलं शहर तर ते शहर आहे धनबाद, हे देखील लक्षात ठेवा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती याकरिता जर तयारी करत असाल आणि आपणाला जो सिलेबस आहे त्यावर आधारित जर क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एकूण सात हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न देखील कव्हर केले आहेत. सात हजार प्लस प्रश्न आहेत, मल्टिपल चॉईस प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. परचेस करण्याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीने मराठी व्याकरण देखील आपल्या विद्यार्थी मित्रांनो जो सिलेबस आहे त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. यामध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन भेटतील, त्यानंतर मिक्स टेस्ट भेटतील, ऑनलाईन टेस्ट भेटतील, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस. तर यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला परचेस करायचं असेल तर कृपया व्हॉट्सअप मेसेज करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. पूर्व रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत कोलकाता, गोरखपूर, हाजीपूर की हुबळी. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक कोलकाता या ठिकाणी पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत गुवाहाटी, पटना, अहमदाबाद की अमृतसर. तर लक्षात घ्या, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ हे ऑप्शन क्रमांक तीन अहमदाबाद या ठिकाणी आहे. आणि लक्षात घ्या, सरदार वल्लभभाई पटेल यांची जी स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे ती विद्यार्थी मित्रांनो गुजरात राज्यातच आहे. तर मला तुम्ही काय करायचं आहे की याची एकूण उंची किती आहे, कोणत्या नदीच्या काठावर आहे, हे दोन ज्या गोष्टी आहेत त्या खाली कमेंट करा. त्यानंतर नेक्स्ट, झिरो ते सहा या वयोगटांमध्ये सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिक्कीम हे झिरो ते सहा या वयोगटातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार साली राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जाहीर करण्यात आले होते. नेक्स्ट, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सुवर्णरेखा या नदीच्या काठी जमशेदपूर हे औद्योगिक शहर वसलेलं आहे. नेक्स्ट, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशाच्या संबंधित आहे? पूर नियंत्रण, पूर व्यवस्थापन, वाढीव दूध उत्पादन संकलन की वाढीव अन्नधान्य उत्पादन? तर लक्षात घ्या, ऑपरेशन फ्लड हा जो प्रोग्राम आहे तो वाढीव दूध उत्पादन संकलनाशी संबंधित आहे. नेक्स्ट, ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मॉस्को, पॅरिस, ब्राझिलिया की हाँगकाँग? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक तीन, ब्राझिलिया ही ब्राझील या देशाची राजधानी आहे. नेक्स्ट, भारतामध्ये कोणत्या शहरांमध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? ऑप्शन आहेत बंगळुरू, पणजी, मुंबई की कोचीन? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पणजी या शहरांमध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे. नेक्स्ट, जमखिंडी कर्नाटक हे कोणत्या समाजसुधारकांचे जन्मगाव आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं हे विद्यार्थी मित्रांनो जन्मगाव आहे. नेक्स्ट, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला होता. नेक्स्ट, भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, सरदार वल्लभभाई पटेल यांचे भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव आहे. नेक्स्ट, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण पंचवीस प्रश्न बघितले आहेत पंचवीस गुणांसाठी. I hope तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरे आपणाला येत असेल ती खाली कमेंट केली असेल आणि तुम्हाला जो होमवर्क सांगितला आहे ते देखील खाली कमेंट करा. डेली बेसिसवर आपण असेच टेस्ट सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन येणार आहोत, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला देखील लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे हंड्रेड प्लस लाईक, तर हे टार्गेट अचीव करण्यासाठी तुम्ही मला मदत करायची आहे. तसेच आपण अभ्यास करताना देखील दररोज आपल्यासाठी एक टार्गेट सेट केला पाहिजे आणि ते टार्गेट अचीव करण्यासाठी आपला संपूर्ण दिवस खर्च केला पाहिजे. आणि लक्षात घ्या, आपल्या ध्येयाच्या दिशेने आपण जर कन्सिस्टन्सी, ज्याला आपण सातत्य म्हणतो, हे जर बाळगलं, आपल्यामध्ये डिसिप्लिन बाळगली म्हणजे शिस्त बाळगली, तर नक्की आपण विद्यार्थी मित्रांनो कोणतंही यश विद्यार्थी मित्रांनो इझिली आपण काय करू शकतो, हासिल करू शकतो. त्याकरिता आपण काय करायचं आहे की थोडं शांततेने अभ्यास करा, स्वतःसाठी टार्गेट सेट करा आणि अभ्यास करत राहा. तुम्हाला नक्की यश भेटेल. आणि तुम्हाला मदत करण्याकरिता आपली क्वेश्चन बँक आहे, आपलं यूट्यूबसुद्धा आहे, ज्यावर आपण चांगले प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे. परंतु जर तुम्ही क्वेश्चन बँक घेतली तर तुम्ही कधीही किती वेळेस रिव्हिजन या थ्रू करू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा आणि चॅनलला देखील शेअर करा. Thank you.